सी एम साहेब समजून घेईल त्यांच्या भावनेचा आदर करेल आंदोलन जरी आम्ही केलं असेल सगळ्यांनी तरी ते आंदोलन प्रत्यक्ष शेतकऱ्यांचंच होतंय मजुरांचं होतं मेंढपाळांचं होतं दिव्यांगांचं होतंय आम्ही नाम मात्र आहे त्याच्यामुळं हे आंदोलन श्रेयाची लढाई नाही राजकारण नाही तर खऱ्या अर्थानं जे काही वेदना आहे त्याची ही लढाई आहे ते सीएम साहेब समजून घेतील एवढंच आम्हाला वाटत असं म्हणणार नाही मी तर आता ज्याला सत्तर हजार रुपये पेन्शन असेल मोठा व्यापारी असेल ते लोक तिथं यायलाच नको बिलकुल त्याची ते पैसे उलट आमच्या गरीब शेतकऱ्याला कसे जातील याचा प्रयत्न झाला पाहिजे आम्ही सकारात्मक आहोत आम्ही निगेटिव्ह विचार है, पार माझं काय मत आहे बैठक आम्ही केव्हा सुरू केली केव्हा होकार दिला तुम्ही त्याच्यातला खरं तर आपण एक लक्षात घ्या कालपासून आमच्या बैठकीच्या मागे सगळे लागले होते मीटिंग यामध्ये म्हटलं होतंय करू का सुरू काल बावनकुळे साहेबासोबत जे फोनवर बोलणं झालं ते असं झालं का आम्ही टायमिंग निश्चित करू कर्जमुक्तीचा टायमिंग निश्चित करू असं त्यांनी सांगितल्यावर आम्ही होकार दिलेला आहे आता टायमिंग निश्चित साठीच खरं तर ही लढाई होती त्याच्यासोबत किती कर्जमाफी करणार कोणाची कशी करणार त्या सगळ्या गोष्टीसाठी ही चर्चेसाठी आम्ही इथं आलो आहे त्यांनी टायमिंग बाबत आम्हाला आश्वासित केलं म्हणून आम्ही इकडे आलो आहे ते आम्ही राजीभाऊ शेट्टी असेल नवले साहेब आहेत चटक साहेब आहे जे आहे जी आहे आमचे महादेवराव जानकर आहे हे सगळे मिळून ठरू नापुळे साहेबां बाहुणपुळे साहेबांनी मला वाटतं मीटिंगपूर्वी असं बोलू नये त्यांना आमची विनंती आहे आपण चर्चेला बोलावलो आणि चर्चेच्या अगोदर तुम्ही अभिप्राय मीटिंगचा देत असेल तर ते चुकीचं मिळेल आता आम्ही सरळ जेवण करतो आणि मग सह्याद्रीला जातो आम्ही पहिले अंतर्गत बसतो कोणत्या विषयावर कशा पद्धतीनं आपण एक, एक कार्यक्रम आम्ही ठरवतो कारण मध्ये कसे मुद्दे रेज केले पाहिजे कोणत्या गोष्टी घेतल्या पाहिजे सक... अशी प्रतिक्रिया बच्चू कडूंनी इथे दाखल होताच दिलेली आहे मुख्यमंत्री शेतकऱ्यांच्या भावना शेतकऱ्यांच्या वेदना समजून घेतील अशी आशा आहे असं देखील ते म्हणाले चालतंय ते आता एवढ्या काही बारीकवर तुम्ही लक्ष दिलं नाही पाहिजे हा विषय शेतकऱ्याचा आहे बच्चूकूडचा विषय का मी निवडणुकीत उभा आहे का आता मग अशा गोष्टी मीडियानं दाखवणं किंवा त्या विचारणं हे थोडं मूर्खपणाचं वाटतं मला हे आता आपण शेतकऱ्याचं बोला ना तुम्ही तू हे समजून घे आता विषय शेतकऱ्याचा आहे माझं लग्न कसं झालं हे विचारण्यात अर्थ आहे का धार कोणी म्हटल्यानं कमी होत नसतं लक्षात घ्या धारदार माणसं उभे राहिले का धार निर्माण होत असत रेल स्थगिती दिलेली आहे रेल रोकोला रोकोला दिले को आता न्यायालयाचं किती ऐकायचं ते पाहू न्यायालयाने काय प्रकारे केलं अनेक हा मग न्यायालयाचं आमचं काय मत आहे न्यायालयाचा अवमान करू इच्छित नाही पण एका बातमीवर तुम्ही आम्हाला एका दिवसात सगळ्या गोष्टी घेतल्या आम्हाला सांगितलं नाही विचारलं नाही आमचा कॉल घेतला नाही आणि तुम्ही लगेच निर्णय घेताय तर हे चुकीचं वाटतं न्यायालयाबद्दलचा विश्वास जर कमी झाला तर मग निवडणूक आयोगावरचा विश्वास कमी झाला की नाही झाला तर न्याय प्रणालीवरचा विश्वास कमी झाला तर मग आम्ही कोणाकडे जायचो मग एवढ्या मोठ्या आत्महत्या दिसतं त्याच्या आत्महत्या येतं एका घरी दोन दोन आत्महत्या होते बायकोय आत्महत्या करते पद पद, पद पती पण आत्महत्या करतं ते न्यायालयानं तसं तिथं न्यायालयानं कधी निकाल देत नाही हे चुकीचं आहे ना हे मीडियाकडून ज्या अपेक्षा आहे त्या असल्या पाहिजे न्यायालयाकडून ज्या अपेक्षा आहे त्या भेटल्या पाहिजे आमच्याकडून ज्या अपेक्षा आहे त्या आम्ही केल्या पाहिजे त्या अपेक्षा भंग होणे एवढी आमची विनंती आहे खर तर हे आम्ही पाहतोय या सगळ्या बाबतीत आमचे वामनराव चटप नवलेजी राजीवजी शेट्टी चुटकरजी आमचे महादेव जानकरजी हे याबाबत सगळं निर्णय घेतला आहे सर यापूर्वी सुद्धा आपण म्हटलं जरांगींच्या आंदोलनामध्ये सरकारनं सुरुवातीला भूमिका स्पष्ट केलेली नव्हती कोर्टाच्या इंटरव्हेन्शन नंतर शिष्टमंडळ बैठकीला बसलेलं होतं तुमच्या एकूण ज्या मागण्या होत्या त्यामध्ये सरकारनं नागपूरपर्यंत येणं ना अपेक्षित होतं परंतु आज तुम्ही स्वतः पोहोचलेले आहात कसं आहे आम्ही शेतकऱ्यासाठी हा कमीपणा घेतला असं वाटत असला तरी मार्ग निघणं फार महत्त्वाचं असतं मार्ग निघत नसेल तर आंदोलन करायला काही आम्हाला दुसऱ्या देशातून लोक आणावं लागत नाही आंदोलन कधी करता येतं ते आम्ही आमचं बळ आहे आमचं तशा पद्धतीनं आम्ही समोर जाऊ शकतो आमचा आमच्यावर विश्वास आहे आमच्या शेतकऱ्यावर विश्वास आहे मेन पॉवर विश्वास आहे पाच मिनिटात आंदोलन उभं करू आपण तेवढ्याच ताकदीचं करू काही विषय नाही आणून पाडण्या एवढी ताकद आता असतं ह्या सगळ्या गोष्टीकडे पाहण्यापेक्षा मला वाटतं ह्या ह्या गोष्टी मुख्यमंत्र्यांनी काय म्हटलं होतं तुम्ही एक एक प्रश्न तुमच्या सगळ्याच्या माध्यमातून सगळीकडे जाऊ द्या आम्ही काय म्हणत होते काय ही वेळ आता सध्या पीक पाणी फार चांगला आहे येणारा पाऊस पण चांगला आहे असं भकीत व्यक्त आठवत नसल तुम्ही ते अधिक काळा व्हिडिओ ते करून दाखवले पाहिजे बरं तुम्ही तुम्ही शेतकऱ्यासाठी लढले पाहिजे तुम्ही तो व्हिडिओ मुख्यमंत्र्यांचा दाखवा ते काय म्हणा येणारे ये हवामान चांगलं आहे पीक पाणी चांगलं होणार आहे आणि मग अशा वेळेस आम्ही चांगलं पीक पाणी आलं तर मग कसं काय कर्जमाफी करा उद्या दुष्काळ पडला तर मग मेक इट डबल आम्हाला कर्जमाफी करावं लागेल कर्जमुक्ती करावं लागेल आता मुख्यमंत्र्याचं म्हणणं खरं व्हाल पाहिजे होत तर त्यांचा श्राप लागाल नको होता तो लागला दुष्काळ जाहीर झा दुष्काळ आला आता दुष्काळ आला तर ते काय म्हणतं आता मी पहिले अतिवृष्टीचे पैसे देऊ कर्जमाफी करू मुख्यमंत्री महोदय तुमच्यावर काही शेतकऱ्यांच्या जो काही गैरसमज होत आहे ते काढण्याचे योग तुमचे आलेले फार आम्ही याला व्यवस्थित घ्यावं लोक तुम्हाला असं म्हणतात का भाजपावाले आईन निवडणुकीच्या वेळेस कर्जमाफीची घोषणा करेल पण आता तो डाग जर तुम्हाला खरंतर पुसून टाकायचा असेल आत्ता तुम्ही ते कर्जमुक्तीची घोषणा वेळ तारखासह कशी होते ते सांगावी ही आम्हाला अपेक्षा आहे शापामुळे नाही म्हणत अधिक तुम्ही असं ना मीडियावाले काय आहे तुम्हाला फार तुम्ही लोक गोष्ट त्याला कशी भांडणं तो नारद नारद होता ना पहिले नारायण तशी तुमची मीडियाची भूमिका आहे तुम्ही तुमच्याबद्दल पण लोक चांगलं मत नाही या भूमिकेमुळे लगेच इकडले बाळा लगेच तिकडे भांडण आग लावल्यापेक्षा मीडिया आग विझवणारा कसा होईल याकडे लक्ष घाला आम्ही काय म्हटलं त्यांनी असं म्हटलं होतं दुष्काळ पडला तर आई कर्जमाफी आम्ही करू आता दुष्काळात आत पहिलं प्रथम काय काम आहे त्याच्यावरचं टेन्शन कमी करणं त्याच्यावरचं कर्ज कमी करणं त्याच्यावरचा ताण कमी करणं ही राखी जी बांधली नाही ही बंधन जी बांधलं त्या माय मावलीनं मला काय म्हटलं का माझा पती रोज बडबड करत असतं तर मी कर्ज कसं फेडू कारण दुसरी आवक काहीच नाही आहे एकदा धान गेला सोयाबीन गेलं कांदा गेला कापूस गेला तर दुसरी आवक आहे का काही आमच्याकडे वरली रमी खेळतो का आम्ही नाही खेळत आणि मग ही सगळी दुसरी आवक नसल्यामुळं त्याच्यावरचा ताण कमी करावा लागेल आता आधी काही हुशारीनं बोलल्या जाते का कर्जमुक्तीमुळं बँकेत जमा होईल शेतकऱ्याच्या शे खिशात काही भेटणार नाही अरे कर्जमुक्ती जर केली नाही तर खिशातलेच पैसे बँकेत भरावं लागेल म्हणजे एवढे काही खोडे आहे का लोक काही पण बोलत आहे थोडी अक्कल ध्यानावर ठेवली पाहिजे का नाही आणि अक्कलच नसन तर हे अकलीचे तारे तोडू नये विरोधी बाकावर असताना हे देवेंद्र फडणवीस ओला दुष्काळ जाहीर करा अशी भाषा करत होते परंतु ओला दुष्काळ अशी कोणती व्याख्या नाही अशा पद्धतीचा नियम नाही किंवा बरोबर आहे आता आम्ही चांगल्या मूडमध्ये जाणार आहोत अधिक टीका मला वाटतं मुख्यमंत्र्यांसोबत केल्यापेक्षा त्यांनी सकारात्मक व्हावं यासाठी आमची खरं तर आम्ही मनापासून तयार आहोत त्यांनी मनापासून तयार व्हावं कुठलाही श्रेय वाद नाही पूर्ण श्रेय सरकारले जाईल जर अशा घोषणा झाल्या तर आम्ही श्रेय घेऊ इच्छित नाही माझा शेतकरी अडचणी आहे राजकारण करू इच्छित नाही त्याचे आशीर्वाद त्या फासावर जाणाऱ्या शेतकऱ्याचे आशीर्वाद फडणवीस साहेबांना घ्यावं इतकी विनंती आहे आर्थिक अडचणीचा काही विषय नाही आहे तुमचं काय म्हणणं आहे आता है, ते आता है दोन मंत्री आले होते हे आम्ही समजू शकतो का आमचे विषय बावीस विषय आहेत बावीस विषयावर फेस टू फेस चर्चा होणं गरजेचंच होतं त्याच्यानं मराठ्यांच्या आंदोलनाला गेले ओबीसीच्या गेले म्हणून आमच्या यावर हे घातली भाषा आहे ते आम्ही काही फार त्याला मानत नाही ठीक आहे ओके बच्चू कडूंनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे शेतकरी अडचणीत आहे राजकारण करू नका आणि आमची लढाई ही श्रेयवादासाठी नाही कर्जमाफी करण्यासाठी आम्ही ठाम आहोत सात बारा कौरा करण्याची मागणी देखील आम्ही या मागणीवर ठाम आहोत अशी प्रतिक्रिया बच्चू दिलेली आहे त्यासोबत मुख्यमंत्र्यांसोबत जी बैठक पार पडेल या बैठकीसाठी आम्ही सकारात्मक असल्याची देखील भावना त्यांनी यावेळी बोलून दाखवली शेतकरी कर्जमाफी संदर्भात सरकारसोबत चर्चा करण्यासाठी बच्चूकडू सध्या मुंबईत दाखल झाले दरम्यान सात बारा कोरा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटलांनी बच्चू कडूंच्या आंदोलनाला थेट पाठिंबा दिलाय काल सरकारने डाव टाकला पण हा डाव आता प्रतिडावानच मोडावा लागेल असं जरांगे म्हणाले आंदोलनाचा मूळ गाभा आंदोलकच आहे हे विसरू नका असं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलंय आणि मी इमानदारी लढतो अभ्यासाचा आपला पत्ता नाही जे आहे काय करता पण आपण नीट करतो आपण